नमस्कार, मी दीपक साळुंखे, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. कडू कुटुंबियांच्या घरची शान पाळीव साळुंकी पक्षी. वरसाळे चारणवाडी, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथील रवींद्र कडू यांनी गेल्या 6 वर्षापासून साळुंकी पक्षिणीचा आपल्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून सांभाळ करत आहेत. साळुंकी पक्षिणीला पिंजरा अथवा घरामध्ये कोंडून ठेवले जात नाही. बंधनमुक्त साळुंकी पक्षीण कडू कुटुंबियांच्या सहवासात राहते. आपण रवींद्र कडू यांच्याशी साळुंकी पक्षिणीचे गूढ रहस्य जाणून घेऊया. हां, तर पहा, ही साळुंकी आहे. वरसाळे चारणवाडी येथील या आपण घरामध्ये आहोत. आपलं नाव काय?
रवींद्र कडू.
ही साळुंकी जी आहे ती जंगलातून आपण आणली की तुमच्या मुलाने आणली का तुम्ही आणली?
मुलाने, तर शाळेत जायचं ना, सुट्टीच्या दिवशी गेला या फिरायला, म्हणजे जंगलात, तेवढ्याच आणली.
किती वर्ष झाली असेल तरी तिला?
6 वर्ष झाले असतील.
6 वर्ष झाली. मग ही दिवसा रात्री तुमच्या घरीच असते का बाहेर असते, कसं काय?
बाहेर फिरते अशी.
बाहेर बसते. दिवसा कधी येते तुमच्या घरी?
हा, नाही, एक तासाने पण.
ती येते म्हणजे तिथं कसं काय
अशा वेळेस तिच्या फेरत.
नाही ना, पण दिवसातून आणि म्हणजे बाहेर किती वेळा असते आणि घरी किती वेळा असते, असं काय सांगता येईल का तुम्हाला?
जास्त बाहेर, जेव्हा भूक लागली तेव्हा घरी येते.
मग घरच्या तुमच्या सगळ्या सर्व लोकांना ती ओळखते? बरं, काही शब्द बोलते का ती?
बोलते ना.
काय शब्द बोलते?
बाबा, काही वेळेस अशी ना, माझ्या घरवालीला नावाने हाक मारते ती. तिच्या मागं मागं फिरते ती, आली का हाक मारत तिचे.
तुमच्या घरवालीच्या. आणि मुलांना?
त्याला दादा सांगते, त्याला नावच सांगते.
काय नाव आहे बारक्याचं?
परश्या.
परश्या. मग त्याला नावाने परश्या म्हणून हाक मारते?
हे परश्या, हे परश्या अशी करते ती. म्हणजे मोकळा मन असला तेवढ्यातच ती.
पण तिचं जे बोलते तेव्हा तुम्ही तिचं काही रेकॉर्डिंग वगैरे कधी केलंय का तिचं?
नाही, केलं ते, मग नंतर काढून टाकलं. मीच बोलतो नको कोणाला हे करायला असं म्हणून.
नाही, तुम्हाला माहीत असेल ना की आपलं गारगावला कावळा बोलतो बघा, तर त्यानंतर मग तुम्हाला असं वाटलं नाही का कधी ही जी बोलते साळुंकी आता आपण
नाही. आम्हाला वाटलं कसं आमचं इथं जवळ आहे म्हणून त्यांनी पण तसं केलं असं, म्हणजे आमच्या मनात नको हे म्हणजे कोणाच्या दृष्टीत येणार का बोलतो या प्राण्याचं पण तुम्ही समोर आणता.
नाही, विषय प्राण्यांचा नाही तर वस्तुस्थिती आहे ना की आज तुमच्या इथं 5-6 वर्ष झाली ती साळुंकी तुमच्या घरात पाळलेली आहे, ते आजूबाजूला जाते, जंगलात जरी गेली बाहेर आजूबाजूच्या परिसरात गेली तरी ती पुन्हा तुमच्या घरी येते.
येते.
घरी सर्व काही काय तिला आवडतं पदार्थ शेव आहे ना, शेव आणि भात.
हा, हा,
भात तर ते पदार्थ खाते. घरामध्ये राहायचं तेव्हा ती राहते, नंतर आपल्या मनानेच पाहिजे तेव्हा बाहेर जाते. रात्री बाहेर बसते झाडावर का घरी?
त्यांच्या या
बाजूच्या झाडावर. म्हणजे तिचे पंख वगैरे तुम्ही छाटलेले नाही, परंतु ती तुमच्या घर सोडून कुठे जात नाही.
आहे त्याच्यावरती बाहेर.
आणि कधी तुम्ही
मी पण जरा म्हणजे थोडाफार शिकलेला आहे म्हणून ते पक्षाचा या बंदी बनवून ठेवणार नाही याचं पण थोडा ज्ञान
म्हणजे तुम्ही पिंजऱ्यामध्ये वगैरे नाही तिला ठेवलं, हां, मुक्त सोडलेले आहे. तिच्या इच्छा होईल तर ती घरी येते, इच्छेप्रमाणे ती बाहेर जाते.
जाईल.
बाहेर गेली तरी किती जंगलात गेली तर ती पुन्हा
1-2 किलोमीटर जाऊन म्हणजे ती लोक राहतात ना, बोलायचे आम्हाला काही इकडे पण येते असं.
ही साळुंकी एवढ्या लांब जाते 1-2 किलोमीटर, पुन्हा ती तुमच्या घरी येते, बाजूला येते, राहते आणि तुमच्या सहवासातच असते म्हणजे तुमच्या.
म्हणजे ती ओळखतात कशी, म्हणजे एअर अशा सर्व असतात आणि त्या म्हणजे लांब जवळ पण येत नाही ना. ही माणसांच्या दुसरी माणसं असते ना तरी जवळपास फिरते ती, मग ती ओळखण्यात येते. फरक बिरक तर नाही काय आम्ही पण.
हा, म्हणजे ही साळुंकी तुमच्या जवळ येते, उडत नाही.
दुसऱ्या माणसांच्या पण जवळ फिरते ती.
म्हणून तुम्ही समजता का ही आपलीच पाळलेली साळुंकी आहे पक्षी.
ती कशी ते येऊन अंगावर पण बसते.
गावात पण सगळ्या पोरांना पण नाही.
म्हणजे तुम्ही आता बाहेर जर गेले तर अचानक उडून येऊन तुमच्या अंगावर वगैरे बसते, अंगावर बसते.
कोणाच्या अंगावर बसेल.
फक्त तुमच्या घरच्या माणसांच्या.
नाही, तिकडे गेला ना तुम्ही.
तिकडे मग दुसरा तिला का बसायची, पण आमच्यासारख्या दारात शिरला ना तो बाहेर बसलेली असली आजूबाजूला ना, कामावरून शेतावरून आलं का दारातच ती गाठते आणि ती खांद्यावर नाही तर मग डोक्यावर बसून ना घरात येते.
आपण बाहेर गेलो ना दुकानावर.
मग तुम्हाला तिच्याविषयी समजा एखाद्या दिवशी असा कधी प्रसंग झाला का ती दिवसभर आलीच नाही घरी, असं झाला होता का?
हा, झाला.
मग तेव्हा तुम्हाला काय
ते पाड्यामध्ये याला विचार त्याला विचार.
म्हणजे तुम्हाला दुःख वाटतं का तेव्हा?
पोरासारखं वाटत होतं ते.
हां, ते तुमच्या एक मुलासारखं वाटते सांभाळलेली.
आमच्या व्हिडिओतील वृत्ताला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या जनमित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवरतीही प्रेस करा. धन्यवाद.